नमस्कार, मी सुजाता तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल सुजाता पाटील रेसिपीजमध्ये. आज मी न लाटता न खिशी घेता झटपट होणारी पापडची रेसिपी घेऊन आलेली आहे. ही आपल्या चॅनलवरची पहिली रेसिपी आहे जी की वाळवण रेसिपी आहे. रेसिपी आवडली इतरांसोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. आपण हे पापड घरामध्ये सुद्धा वाळवू शकतो, उन्हाची अजिबात सुद्धा गरज पडत नाही. तर तुम्ही घरात सुद्धा फॅनच्या हवेखाली वाळवू शकतात. तर चला मग आपण रेसिपी बघूया. इथे मी गॅसवरती एक कढई ठेवून घेतली. आता या कढईमध्ये आपल्याला या छोट्या वाटीच्या मापाने सात वाटी पाणी घालायचे. घरातलं कुठलीही वाटी किंवा बाऊल किंवा ग्लास कशाचाही तुम्ही वापर करू शकता. इथे मी सात वाटी पाणी घातलं. आता हे पाणी आपल्याला गरम होऊ द्यायचे. पाणी छान गरम झालं की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, चमच्याने छान ढवळून घ्यायचे. आता इथे आपण घरामध्ये जे आपले रवा असतो ना, उपमा वगैरे करायचा, तोच रवा घ्यायचा आहे आणि तो त्या त्याच वाटीने, ज्या वाटीने पाणी घेतलं त्याच वाटीने आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे. आणि रवा अशा पद्धतीने हळूहळू घालायचा आणि चमच्याने लगेचच ढवळत राहायचं. यामुळे काय होईल, रव्याची अजिबात गुठळी होणार नाही आणि आपले पापड अगदी छान होतील. आता आपण हे मिश्रण छान शिजवून घेणार आहोत. रवा छान शिजतो तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण छान शिजवून घ्यायचे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आणि जे कुठलं आपण भांडं वापरणार आहोत ते भांडं अगदी जाड बुडाचं वापरायचं, जेणेकरून आपलं हे मिश्रण खाली लागणार नाही किंवा तळाला चिटकणार सुद्धा नाही. तर कंटिन्युअसली आपल्याला असं हलवत हे मिश्रण छान शिजवून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, खाली तळाला अजिबात मिश्रण चिटकणार नाही. तर अशा पद्धतीने सतत हलवत आपण हे मिश्रण शिजवून घेणार आहोत. हे पापड बनवायला जेवढे सोपे तेवढा तेवढेच आपण घरात वाळवले, फॅनखाली वाळवले तरीसुद्धा चालतील. याला उन्हाचीच गरज पडते असं काही नाही. आपण घरात वाळवले तरीसुद्धा अगदी छान फुलतात हे पापड. तर अशाच पद्धतीने हे मिश्रण आपण बनवून घेत आहोत. तर आता हे मिश्रण थोडं घट्ट झालेलं आहे. तर यामध्ये इथे मी जिरं घालून घेतलेलं आहे. एक चमचा जिरं आणि एक चमचा चिली फ्लेक्ससुद्धा घालून घेणार आहे. जिरं किंवा चिली फ्लेक्स सुरुवातीला का नाही घातलं, जर आपण पाण्यामध्ये जिरं किंवा चिली फ्लेक्स घातलं असतं तर आपल्या पापडचा कलर पिवळा आला असता. यामुळे मी चिली फ्लेक्स आणि जिरं उशिरा घातलेलं आहे. तर हे बघा, बॅटर असं अगदी घट्ट होतंय. आता यामध्ये आपण एक चमचा तीळसुद्धा घालणार आहोत. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा फक्त जिरं घातलं तरीसुद्धा चालेल. आता आपलं हे मिश्रण छान घट्ट झालेलं आहे, रवा छान शिजतोय आणि फुलून देखील येतोय. तर सतत हलवत आपल्याला हे मिश्रण अजून घट्ट होतं तोपर्यंत शिजवून घ्यायचे, म्हणजे पापड बनवायची कन्सिस्टन्सी येते तोपर्यंत आपण छान शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतायत मी दर दोन मिनिटाला हे मिश्रण पळीमध्ये घेऊन खाली पाडून बघते की हे मिश्रण तयार झालेलं आहे की नाही. तर आता बघा आपलं मिश्रण अगदी तयार झालेलं आहे. मी जेव्हा पळीने पाडते ते अगदी सहज खाली पडत नाही, म्हणजे मिश्रण तयार आहे. आता काय करायचं, एक घरातले कुठल्याही एका बाउलमध्ये आपण हे अर्धं मिश्रण काढून घेणार आहोत आणि अर्ध्या मिश्रणावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचे, म्हणजे जेणेकरून आपलं मिश्रण गार होणार नाही. हे मिश्रण गार झाल्यावरती जर घट्ट झालं तर यामध्ये थोडंसं गरम पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल. आता आपण पापड पसरवून घेऊया. तर हॉलमध्येच मी इथे कागद टाकलेला आहे, त्यावरती सगळे पापड मी घालून घेणार आहे. काय करायचं, एक साक सारखे पापड येण्यासाठी एक पळी मिश्रण घालायचं आणि पापड पसरवून घ्यायचे. सगळे पापड याच पद्धतीने केले तर एकसारखे पापड येणार आहेत. एक वाटी रव्यापासून जवळपास माझे साठ ते सत्तर पापड तयार झालेले आहे. आता तुमचे कमी अधिकसुद्धा होऊ शकतात, कारण की जर तुम्ही मोठे पापड बनवले तर कमी होतील आणि यापेक्षासुद्धा छोटे पापड बनवले तर अजून पापड तयार होतील. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे जसे हवे तसे पापड तयार करून घ्या. तर अशा पद्धतीने सगळे मी पापड घरामध्येच कागदावरती छान पसरवून घेतले आणि दोन दिवस छान फॅनखाली वाळवून घेतले. पहिल्या दिवशी एक बाजू छान वाळवून घ्यायची, दुसऱ्या दिवशी सकाळी पापडची दुसरी बाजू पलटी करून आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान पापड वाळवून घ्यायचे. या पद्धतीने मी हे पापड घरामध्ये छान वाळवून घेतलेले आहे आणि दोन्ही बाजूने छान पापड वाळवून घेतल्यानंतर आता हे पापड मी तळून सुद्धा दाखवणार आहे. अगदी छोटासा पापड आपण तेलामध्ये टाकला की फुलून छान हा पापड जवळपास तिप्पटीने फुलून येतो आणि अगदी छान असा तयार होतो. चवीलाही तेवढा छान, बनवायला जेवढा सोपा तेवढा चवीला अगदी छान तयार होतो. तर तुम्ही बघू शकतायत पापडची साईज, बिना तळता पापड केवढा छोटा आहे आणि तळल्यानंतर केवढा तयार होतो आणि चुरूनसुद्धा तुम्हाला इथे मी दाखवत आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. घरामध्येच सावलीमध्ये वाळणारे पापड नक्की एकदा ट्राय करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.